गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे गोळवण सरपंचांच्या भोंगळ कारभाराविरोधात धरणे आंदोलन छेडण्यात आलं. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी गोळवण सरपंचांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
उद्धवजी ठाकरे यांचा
खोटा घरपत्रक उतारा देणाऱ्या सरपंचाचा, खोटा घरपत्रक उतारा देणाऱ्या भाजप सरपंचाचा.
खोटा उतारा देणाऱ्या सरपंचावर कारवाई. खोटा घरपत्रक देणाऱ्या सरपंचावर कारवाई. खोटा घरपत्रक उतारा देणाऱ्या सरपंचावर कारवाई.
यावेळी सरपंचांवर योग्य ती कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा ग्रामस्थ भाऊ चव्हाण यांनी दिला.
ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत भोंगळ असा कारभार केलेला आहे, पदाचा गैरवापर केलेला आहे. ह्यावेळीस बांगलादेशी नागरिकाला त्यांनी खोटा घरपत्रक उतारा दिलेला आहे आणि त्या खोटा घरपत्रक उताराच्या आधारे त्या बांगलादेश नागरिकांनी स्वतःचं वोटिंग I D काढलं, रेशन कार्ड काढलं, बँक पासबुक काढलं आणि त्या माध्यमातून अनेक फायदे इथल्या स्थानिक नागरिकांना मिळत नाहीत. अन्य सुरक्षा लाभ म्हणा किंवा इतर जे फायदे आहेत इथल्या स्थानिक लोकांना मिळत नाहीत आणि बांगलादेशी नागरिकाला मिळतंय. आणि याला सर्वस्वी कारणीभूत आमच्या गोळवण गावचे सरपंच सुभाष लाड असून त्यांनी जवळजवळ सत्तर एक हजाराचा घोटाळा त्यामध्ये केलेला आहे असं लोकांचं मत आहे. त्याचप्रमाणे काही दिवस दोन हजार एकवीसपासून रस्त्याचे प्रश्न असतील तर रस्त्याच्या प्रश्नामध्ये एम आर जी एसच्या रस्त्याचे पाईपसुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहेत आणि दुसरीकडे घातलेले आहेत. त्यामुळे अनेक वाड्यांचा त्यामुळे संपर्क तुटलेला आहे, अनेक आजारी लोकांवर त्यामुळे उचलून नेण्याची वेळ आलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत गोळवण इथे जो गेट होता तो गेटसुद्धा गेल्या काही दिवसापूर्वी चोरीला गेला, पण त्याची F I R F I R झालेली नाही आहे आणि लोकांचं मत आहे की तो सुद्धा सं सरपंचाच्या संगनमताने चोरीला गेलेला आहे. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत जेणेकरून आम्हाला ही आता इथे सन्माननीय आमदार वैभवजी नाईक, त्यानंतर आमचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर, बांधकाम सभा माजी सभापती बाळा महाभोज, ज्येष्ठ शिवसैनिक राजू नाडकर्णी यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला इथे आज गोळवण ग्रामस्थांना आणि सर्व शिवसेना शिवसैनिकांना इथे जनआंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही हे निदर्शन सीओना निवेदन देणार आहोत. आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे जमलेलो आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत आपल्या जिल्हा परिषद सिंधुदुर्गाचे, त्यांना निवेदन देणार आहोत. आणि ह्याच्यापूर्वी आम्ही मालवण तालुका तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे, बी डी ओना निवेदन दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत कोणतीही कारवाई आज त्यांच्यावर झालेली नाही आहे. मग त्यामुळे आज आम्ही त्यांचे जे सुपिरियर आहेत त्यांच्याकडे आज आम्ही कैफियत मांडलेली आहे आणि त्यां त्याचप्रमाणे जर त्यांनी जर लवकर जर त्यांच्यावर कारवाई केली नाही तर पुन्हा आम्ही आमरण उपोषणाचा आम्ही इथे पवित्रा घेणार आहोत आणि पुन्हा आम्ही ते मोठ्या प्रमाणात गोळवण ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आज होळीचा सण असल्यामुळे थोडे ग्रामस्थ कमी आहेत, परंतु मालवण तालुक्या शिवसेनेच्या वतीने आम्ही मोठं आंदोलन ते छेडणार आहोत. मग त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची त्यावेळीच राहील.
येत्या चार दिवसात योग्य ती कारवाई करू असं आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, आनंद चिरमुले आणि ग्रामस्थ उपस्थित होते. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, Sindhudurg.